सातारा जिल्ह्यातील घरफोडी चोरी गुन्हे उघडीस आणून चोरी केलेली मालमत्ता सातारा पोलिसांनी केली हस्तगत आरोपींकडून पाच घरफोडी चोरीचे गुन्हे उघड करून, करून यांच्याकडून चालू बाजारभावाप्रमाणे चोवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पस्तीस तोळे सोन्याचे दागिने सातारा पोलिसांनी केले हस्तगत नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून दरोडा जबरी चोरी घरफोडी मोटारसायकल चोरी अशा अनेक गुन्हे पोलिसांनी उघडकीस आणून दोनशे शहात्तर मालमत्तेचे गुन्हे उघडीस आणले आहे चोरीस गेलेल्या सोन्यांच्या दागिन्यांपैकी तोळे सोने पाच किलो आठशे ग्रॅम असा एकूण चार कोटी सात लाख चाळीस हजार नऊशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे यामध्ये सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे सोनार आहेत मागे काही पत्रकारांनी प्रश्न देखील विचारला होता या थे थे या आ, की या सोनारांचं काय बऱ्याच केसांमध्ये त्यांना माहिती असते की हा चोरीचा सोन आहे तर ह्या केसमध्ये तशी केसमध्ये तो सोनार जो आहे तो बरोपैकी या गँग सोबत तो काम करायचा यांचा सोना तो नेहमी घ्यायचा आणि नेहमी घेऊन त्याची विलवाट लावण्यामध्ये त्यांना मदत करायचा तर त्या सोनाराला याच्यामध्ये आम्ही मदंडामध्ये यशस्वी झालो सोनाराला याच्यामध्ये आरोपी आम्ही केलं आरोपी केल्यानंतर अटक केल्यानंतर त्याच्याकडनं रिकव्हरीची प्रोसेस आम्ही सुरुवात केली त्या रिकव्हरी त्यांनी आता याच्यामध्ये आम्हाला दिलेली आहे त्या खेडच्या केसमध्ये टोटल एकोण एकंदरीत एकोणतीस पोडे त्याच्यामध्ये चोरी झालेले होते त्याच्यात आता टोटल आता सत्तावीस तोडे त्याच्यामध्ये रिकव्हर झालेले आहे पूर्णपणे ती केस आता डिटेक्ट झालेली आहे दुसरी जी केस आहे त्याच्यामध्ये कराड शहरमध्ये दोन आणि सातारा शहर मी खंडाळा असे एकंदरीत चार गुन्हे आपल्याकडे सलग त्याने घरपोड्या ह्या गँगने आपल्याकडे केलेली होते पुढे ही गँग आहे ह्याच्यामध्ये आपल्याला मी ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी सांगत नाही परंतु काही तांत्रिक गोष्टी याच्यामध्ये आम्हाला आपण आणि ह्याच्यामध्ये आमच्या फोरेन्सिक टीमचा खूप चांगला त्याचा योगदान होता डॉग स्पॉटचं खूप चांगलं योगदान होता आणि त्यांनी त्या आरोपीपर्यंत पोचवण्याचं काम याच्यामध्ये केलं आरोपीचं नाव निष्पन्न झाल्यानंतर आमची टीम सलग त्यांचा पाठला करत होती परंतु हा आरोपी एवढा शाथिर होता की तो दिवसात सकाळी वेगळा टी शर्ट घालायचा दुपारी वेगळा टी शर्ट घालायचा आणि संध्याकाळी कपडे बोलतात टीम वॉचवर हा किती चालायची बाबती माहिती होती सारखा तो ठिकाण बदलायचा परंतु त्याच्यामध्ये काही आम्हाला त्या ठिकाणी चांगली मदत भेटली पुण्यात आणि तो आरोपी आम्हाला शेवटी त्याच्यामध्ये सापडला याचं नाव आरोपीचा राहुल लष्करे आहे आणि त्याचा एक साथीदार देखील सोबत सापडला अजित चव्हाण या दोघांनी करून आपल्याकडे कर चार मोठ्या घडफोड्या आपल्याकडे केल्या होत्या आणि ह्यांच्याकडून एकंदरीत आपल्या साताऱ्यात दहा तोड्यांचं सोनं त्यांनी ग्राहक केला होता आणि ते सगळं सोनं यांच्यामध्ये आता पूर्णपणे रिकवर झालेला आहे महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला आपल्याला या आरोपीची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो तर आरोपी जो पहिला जो आरोपी आहे मार्चच्या वेळी प्रेस कॉन्फरन्समध्ये याच्या बाबतीत आपण त्या सगळे केल्या होत्या त्यांनी पुण्यामध्ये वीस गुन्हे केलेले आहेत एकंदरीत सिंहगड रोड निरवाडा वेगवेगळ्या भागात आणि आपल्याकडे तीन हजार रुपया त्यांनी केल्या होत्या आणि त्याच्यासोबत सातारामध्ये आत्ता जर तर टोटल चौदा गुन्हे त्याच्या नावावर नोंदाची नोंद सातारत आहे सो दुसरी जी गँग आहे पुण्याची त्याच्यात पहिल्या आरोपीवर सहा गुन्हे आहेत पुणे शहरात राखील आहे येऊरोड वाकड चतुश्री जुनी आणि साताऱ्यातील म्हणजे चार गुणे आहेत आता याच्यामध्ये महत्त्वाचं हे टोटल रिकव्हरी आता पस्तीस तोड्यापर्यंत झा झालेली आहे या संपूर्ण आणि नोव्हेंबर बावीसपासून अनेक वेळेस वेगळ्या प्रकारची रिकव्हरी केली आहे त्याच्यामध्ये आता दोनशे शहात्तर भागांचे जिने रिकवर झालेले आणि पाचशे तोडे म्हणजे पाच किलो चार कोटी सात लाख चाळीस हजार नव्वद नऊशे रुपये आहेत असं सदर सोडलं